नमस्कार. शुभ ज्योतिषाच्या आजच्या एपिसोडमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण धनु लग्नाच्या संदर्भात माहे ऑगस्ट 2025 चे राशीफलाबाबत चर्चा करणार आहोत. धनु लग्न म्हणजे जन्मकुंडलीच्या पहिल्या चौकोनात 9 आकडा असणे म्हणजे धनुरास आहे आणि त्याला धनु लग्न म्हणतात. वर्तमान स्थितीमध्ये धनु लग्नाच्या कुंडलीमध्ये सध्या कुठलाही लग्नी कुठलाही ग्रह नाहीये. द्वितीय स्थानात मकर रास आहे, तिथेही कुठलाही ग्रह नाहीये. तृतीय स्थानामध्ये कुंभ रास आहे, तिथे राहूंचं भ्रमण सुरू आहे. त्यानंतर चतुर्थ स्थानामध्ये मीन रास आहे, त्यावरनं शनींचं भ्रमण सुरू आहे. पंचम स्थानामध्ये मेष रास आहे, षष्ठ स्थानामध्ये वृषभ रास आहे. या दोन्ही राशींवरनं कुठल्याही ग्रहाचं भ्रमण नाहीये. धनु लग्नाच्या सप्तम स्थानामध्ये मिथुन रास आहे आणि त्या राशीवरनं गुरु व शुक्राचं भ्रमण सुरू आहे. धनु लग्नाच्या अष्टम स्थानामध्ये शुक्र आणि बुध आहे, कर्क राशीवरनं ते भ्रमण करत आहे. धनु लग्नाच्या भाग्यस्थानामध्ये म्हणजे नवम स्थानामध्ये सिंह रास असून त्या ठिकाणी केतूचं भ्रमण आहे. धनु लग्नाच्या दशम स्थानामध्ये कन्या रास असून त्या ठिकाणी मंगळाचं भ्रमण सुरू आहे. धनु लग्नाचे एकादश व द्वादश स्थानामध्ये अनुक्रमे तूळ व वृश्चिक रास आहे आणि या राशींवर कुठल्याही ग्रहाचं भ्रमण नाही. आता आपण धनु लग्नाच्या संदर्भात विविध मुद्द्यांवरती प्रश्नांच्या संदर्भात चर्चा करू.
धन्यवाद गुरुजी. आपण शिक्षणापासून सुरू करूया. धनु लग्नासाठी ऑगस्ट महिन्यात शिक्षण आणि अध्ययनाच्या दृष्टीने एकूणच स्थिती कशी आहे?
धनु लग्नाच्या जातकांचं पंचमस्थान मंगळ आहे आणि पंचमस्थान पंचमेश मंगळ हा कन्या राशीत मग याच्यामध्ये आहे, त्यामुळे ही परिस्थिती खूपच सुखावह आहे आणि त्याच ठिकाणी परत शनींची दृष्टी आहे मीन राशीतनं. तर हे जातक म्हणजे technical, mechanical, chemical engineering, accountancy, banking services या क्षेत्रामध्ये जे शिक्षण घेण्याचे इच्छुक आहेत किंवा या संदर्भातलं जे शिक्षण घेण्याचे इच्छुक आहेत, त्यानंतरही आणखीन पुढे जाऊन जर सूक्ष्मांतात पाहिलं तर ग्राउंड इंजिनिअरिंग आणि पुन्हा इथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कॉम्प्युटर अशा प्रकारच्या ह्याच्यात शिक्षणामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. शैक्षणिक क्षेत्रामध्ये फक्त अडचणीचं जे क्षेत्र असेल ते म्हणजे व्यापारच्या संदर्भामध्ये किंवा बिझनेसच्या संदर्भामध्ये जे शिक्षण घेऊ इच्छित आहे त्यांना थोडीशी प्रतिकूल परिस्थिती आहे.
विदेशात शिक्षण घेणे किंवा शिक्षणासाठी प्रवास यासाठी ग्रह अनुकूल आहेत का?
धनु लग्नाच्या जातकांसाठी या प्रकारचे कुठलेही ग्रह अनुकूल नाही, प्रतिकूलच आहेत. त्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारची सफलता या ठिकाणी दिसून येत नाही. अगदी नाईलाजास्तव ज्यांना पर्यायच नाही आणि त्यांना जर विदेशात जायचं असेल तर या अनुषंगाने त्यांनी गुरूंचं आणि प्रज्ञा विवर्धक असलेल्या कार्तिक स्वामींचं प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचं पुरश्चरण करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तेही पुरश्चरण त्यांनी अश्वत्थ वृक्षाखाली कर्पूर होम करून केल्यास प्रतिकूलता दूर होऊन त्यांना मार्ग सापडून ते जाऊ शकतात.
धन्यवाद गुरुजी. आता आपण नोकरी आणि करिअर याविषयी बोलू. धनु लग्नाच्या लोकांसाठी ऑगस्ट महिन्यात नवीन नोकरीच्या संधी किंवा बढतीच्या किंवा पगारवाढीच्या संधी आहेत का?
धनु लग्नाच्या दशमामध्ये मंगळ असल्यामुळे स्थिरता येते, म्हणजे नोकरीच्या संदर्भामध्ये पण संधी आहे. आणि जे म्हणजे ज्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे, टेम्पररी सर्व्हिसवर आहे, त्यांचे कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होऊन त्यांना एक्सटेन्शन मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण कारकत्व अशा ठिकाणी इथे शनीच आहे. शासकीय नोकरी असो किंवा तुमच्या खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी असो, बँकिंग क्षेत्रामध्ये नोकरी असो, सर्व ठिकाणी त्यांना प्रगतीचे योग आणि नोकरीचे योग आहेत.
कोणतीही बदलाची शक्यता असल्यास ती भारतात आहे का विदेशात आहे?
बदलाची शक्यता ही भारतातच आहे, विदेशात बदल काही होणार नाहीये त्यांचा. आणि भारतात बदलाची शक्यता ही सुद्धा त्यांची 15 ऑगस्टच्या नंतर सकारात्मक बदल आहे किंवा फायदेशीर बदल आहे, उन्नतीकारक बदल आहे.
काही धनु लग्नाच्या लोकांसाठी नोकरीत अस्थिरता किंवा अचानक बदल किंवा नुकसान याबाबत काही चान्सेस आहेत?
जसं आधी सांगितलं की बँकिंग वगैरे या कुठल्याही क्षेत्रात नसल्या त्याच्याकडे, पण जे बांधकामाच्या साईडवरती जे मंडळी आहेत, जे तंत्रज्ञ जरी असतील किंवा कॉन्ट्रॅक्टरकडे जे काम करत असतील, सुपरवायझर म्हणून काम करत असतील, टेम्पररी असो किंवा परमनंट असो, त्यांना ही परिस्थिती थोडीशी अडचणीची आहे. अस्थिरता ती कायम राहण्याची शक्यता आहे, किंबहुना दुसऱ्या ठिकाणी बदल सुद्धा शक्यता आहे.
या लोकांनी काय करावं, काय उपाय करावा?
यांनी गुरुचरित्रातल्या 14व्या अध्यायाचं अध्ययन करावं आणि म्हणजे पठण करावं त्यांनी, त्याचे सुद्धा विशिष्ट पद्धतीने ते केल्यास त्याचा प्रभाव पडून त्यांना फलित लवकर मिळू शकतं, फल लवकर मिळू शकतं. जे गुरुचरित्राचा 14वा अध्याय त्यांनी स्वस्तिक काढायचा आहे जमिनीवरती, त्याच्यावरती हळद कुंकू ठेवायचंय आणि उत्तरेकडे तोंड करून आसन न करता त्या स्वस्तिकावरती बसायचंय आणि त्या ठिकाणी त्यांनी गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचं पठण करायचं आहे.
आणि मगच पुढच्या कामकाजाला लागायचंय. जर ते कार्यालयात वाचू इच्छित असतील तर कार्यालयात स्वस्तिकासन अत्यंत आवश्यक आहे. मग त्यांनी एखादं स्वस्तिकेचा स्टिकर घेऊन ते आपल्या खुर्चीवरती ठेवून त्याच्यावरती बसलं आणि उत्तरेकडे तोंड करून तो स्वाध्याय पठण केला कार्यालयातील इतर सहकारी मंडळी येण्याच्या आत, तर त्यांचं ते कार्य होईल. पण शक्यतो आपल्या घरी बसून उत्तराभिमुख स्वस्तिकावरती बसून केल्याने अत्यंत शीघ्रतेने, शीघ्र गतीने आणि अत्यंत ठामपणे आणि कायमस्वरूपी असा सकारात्मक बदल आणि सकारात्मक त्याचा परिणाम होऊ शकतो.
धन्यवाद गुरुजी. आता व्यवसाय आणि उद्योजकता याच्याकडे येऊया. धनु लग्नासाठी ऑगस्ट महिन्यात नवीन व्यवसाय सुरू करणं कितपत योग्य असेल?
खूप छान संधी येतील. धनु लग्नाच्या जातकांना अनंत प्रकारच्या संधी येतील, पण त्याच्यामध्ये मंगळाचा संबंध आहे. मंगळ पृथ्वीचा कारक आहे, पृथ्वीतून उत्पन्न होणाऱ्या गोष्टींचा कारक आहे. त्यामुळे धनु लग्नाचे जे जातक आहेत, ज्यांच्याकडे काहीही काम नाही आहे किंवा त्यांना नोकरी लागण्याची संभावना दुरापास्त झालेली आहे, अशांनी व्यवसाय करावा आणि तोही विशेष अर्थाने पृथ्वीतनं निघालेल्या वस्तूंचा स्वरूप बदलून त्या अनुषंगिक त्यांनी करावं. म्हणजे उदाहरणार्थ त्यांनी हॉटेलिंगचा व्यवसाय करावा. अगदी शक्य नसेल, गुंतवणूक करून हॉटेल घेणं शक्य नसेल त्यांना आर्थिकदृष्ट्या, तर त्यांनी छोट्याशा प्रमाणामध्ये टेबलावरती त्यांनी खाद्यपदार्थांची तयार करून, घरी तयार करून विक्री करा. म्हणजे उदाहरणार्थ जसं वडापावची गाडी, मिसळपावची गाडी, मिसळ त्यांनी तयार करायची, पाव रेडीमेड आणायचे. तर अशा वडे त्यांनी तयार करायचे आणि पाव रेडीमेड, म्हणजे निम्म निम्म ज्याला असं म्हणतो, पण स्वतःचा सहभाग स्वतः करायचं आणि नंतर त्याचा क्रय विक्रय करायचा. तर अशा पद्धतीचं जे व्यवसाय आहे त्याला खूपच अनुकूलता आहे. तो या महिन्यामध्ये त्यांनी 15 सप्टेंबर पर्यंत तो जर टिकवून ठेवला, ते म्हणजे सातत्य ठेवलं, तर त्यांचा तो व्यवसाय खूप फळाला जाईल आणि स्वतःची वास्तू घेण्याचाही त्यांचा या वर्षभरामध्ये योग येईल.
जे आधीच व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी अडथळे दूर होण्याची किंवा प्रगती होण्याची शक्यता आहे का?
हो, नव्याने त्या व्यवसायामध्ये त्यांना नव्याने कुठला तरी उपक्रम पुन्हा सुरू करण्याच्या संधी आहेत जे ऑलरेडी व्यवसायामध्ये आहेत. म्हणजे जसं आपण उदाहरण जर घ्यायचं तर ते धनु लग्नाचे जे जातक कपड्याचा व्यवसाय करतायत, त्या ठिकाणी त्यांच्याच त्या दुकानामध्ये ते आता रेडीमेड वस्त्रांचा सुद्धा व्यवसाय करू शकतात. त्याच स्वरूपामध्ये परत शनींचा संबंध आहे, शनींची दृष्टी गुरूंच्या राशीतनं आहे, तर ते त्या ठिकाणी ज्याला आर्टिफिशियल ज्वेलरी आपण म्हणतो अशा प्रकारच्या आर्टिफिशियल ज्वेलरी म्हणजे मेटॅलिक मेटल किंवा याच्यावरती सोन्याचं परत मेटल, सोनं म्हणजे मेटल, परत त्याच्यावरती मुलामा चढवलेली किंवा चांदीची सोन्याचं पॉलिश दिलेली अशी ज्वेलरी किंवा आर्टिफिशियल ज्वेलरी जिथे खड्यांचा संबंध जास्त आहे, असा नव्याने व्यवसाय सुरू त्यांना म्हणजे चालू असलेल्या व्यवसायात ते व्यवसाय सुरू करतात. तेच प्रमाण आहे की हॉटेलमध्ये आहे, त्यांनी त्यांचे सर्वसाधारण स्थानिक पदार्थांचा ते व्यवसाय करत असतील, स्थानिक पदार्थाची जी गाडी असेल त्यांची, तर ते त्या ठिकाणी थोडंसं दक्षिणेकडचे पदार्थांचा नवीन व्यवसाय सुरू करू शकतील किंवा आपल्याच त्या हॉटेलमध्ये ते मसाले म्हणजे त्यांचा ट्रेड म्हणून किंवा ट्रेडमार्क असलेले त्यांचे मसाले, वेगवेगळ्या गोष्टी. आणि विशेषतः हा मंगळाचा संदर्भ हा परत बुधाच्या राशीमध्ये जरी तो शत्रू राशीत असले ते तरी त्यांची पूर्ण दृष्टी धनु लग्नावरती असल्याने, गोचरीची पूर्ण दृष्टी धनु लग्नावरती असल्यामुळे बेकरी आणि तुमचं दुग्धजन्य पदार्थांचा सुद्धा ते नव्याने व्यवसाय सुरू करू शकतात स्वतंत्ररित्या चालू असलेल्या व्यवसायात.
धन्यवाद. व्यवसायाच्या संदर्भात प्रवासाची गरज किंवा लाभ दिसतो का?
नाही, धनु लग्न हे ज्याला स्थिर लग्न आहे आणि धनु लग्नाच्या कारक ग्रह हा धनु लग्नाच्या समोर सप्तम स्थानामध्ये मिथुन राशीत आहे आणि तिथे शुक्र आहे, त्यामुळे प्रवास करायचा म्हटला म्हणजे व्यवसायाच्या दृष्टीने खूप कष्ट आहे आणि जिकिरीचं आहे, तर त्याचा अभाव असतो की उपस्थित सप्तमामध्ये उपस्थित असलेले गुरु आणि शुक्र हे कष्ट घेण्याची वेळ येऊ देणार नाहीत आणि त्यामुळे त्या प्रवास करण्याची वेळ सुद्धा येणार नाही. किंबहुना त्यांनी प्रवास करू नये. प्रवासात जेवढा फायदा होईल किंवा प्रवास करून त्या व्यवसायामध्ये जेवढी वृद्धी होईल ती एका ठिकाणी स्थिर राहून ती त्याच्या दुप्पट प्रमाणात होण्याचा योग आहे.
आता आपण कर्ज आणि आर्थिक सहाय्य याच्याकडे येऊयात. धनु लग्नासाठी ऑगस्ट महिन्यात कर्जासाठी अर्ज करणं योग्य आहे का?
धनु लग्नाचं कर्जाची जी स्थिती आहे म्हणजे लाभ, दशम आणि भाग्य याचा जर विचार केला तर कर्जाच्या संदर्भामध्ये भाग्यामध्ये सध्या केतू आहे, त्यामुळे अर्ज करून ठेवावा. गुरु राशी रवीचं भ्रमण जेव्हा मिथुन राशी सिंह राशीवरनं होईल तेव्हा 15 ऑगस्टच्या नंतर त्यांचा कर्जाचा अर्ज मागे लागेल.
यासाठी काही उपाय करता येईल?
जसं मी मागच्या एका मिथुन लग्नाच्या संदर्भामध्ये सांगितलं होतं की मंगळाची उपासना जर केली तर मंगळाला मंगळाचं जर दान दिलं आणि अम अंगारकाय नमः हा मंत्राचा जप केला तर पुष्कळशा प्रमाणामध्ये कर्जाचे मार्ग मोकळे होतील आणि लवकरात लवकर कर्ज उपलब्ध होण्याची शक्यता आहे.
धन्यवाद गुरुजी. आता आपण गुंतवणूक या विषयावर बोलू. गुंतवणुकीच्या बाबतीत धनु लग्नासाठी कोणते क्षेत्र या महिन्यात अनुकूल दिसतं? स्थावर मालमत्ता, शेअर्स, सोनं किंवा इतर काही?
धनु लग्नाच्या जातकांच्या ह्याच्यामध्ये चतुर्थ स्थानामध्ये शनी आहे, त्यांची सहाव्या स्थानावरती पूर्ण दृष्टी आहे. धनु लग्नाच्या दशम स्थानावरती पूर्ण दृष्टी आहे आणि लग्नी धनु राशीवरती त्यांची पूर्ण दृष्टी आहे. त्यामुळे कुठल्याही क्षेत्रात गुंतवणूक केली धनु लग्नाच्या जातकांनी तरी त्यांचा फायदा आहे. पण विशेषतः धनु लग्न हे गुरूंचं कारकत्व आहे आणि गुरूंची गोचरीची दृष्टी धनु लग्नावरती असल्याने त्यांनी पुस्तकांच्या संदर्भात, म्हणजे जसं एखाद्या लेखकांनी जर त्याचं पुस्तक लिहिलेलं आहे किंवा काही कादंबरी लिहिलेली आहे वगैरे, तर त्याचं प्रकाशन करून त्या अनुषंगिक गुंतवणूक करणाऱ्यांना विशेषत्वे लाभ होईल.
मालमत्ता आणि वारसा याचा विचार केला तर धनु लग्नाच्या व्यक्तींनी या महिन्यात मालमत्ता खरेदीचा विचार करावा.
मालमत्ताचा विचार केल्यावरती उत्तर करायचा झाला तर धनु लग्नाच्या जातकांनी तूर्त कुठलीही मालमत्ता खरेदी करू नये, कारण शनी मंगळ समसप्तका योगामध्ये आहे आणि मंगळ हा जमिनीचा कारक आहे. परंतु त्या ठिकाणी असं आहे की लग्नेश गुरु राहूच्या नवपंचमात गोचरीमध्ये आहे, शुक्रच्या पंचमातही राहू नवपंचम योगात शुक्र पण राहूच्या नवपंचमात आहे. त्यामुळे फसवणूक होण्याचा, मालमत्ता खरेदी करताना फसवणूक होण्याचा जास्त संबंध आहे. विशेषत्वे एखादी मालमत्ता 4-5 भावंडांची आहे आणि ती जर खरेदी करणार असेल, गुंतवणूक करणार असेल किंवा संपादित करणार असेल तर तिथे थोडीशी प्रतिकूलता आहे. तिथे प्रत्यक्षात वास्तुस्थिती विदित होणार नाही आणि नंतर एकदा खरेदी खत म्हणा किंवा तुमचा सौदा झाल्यानंतर अडचणीची परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे, तेव्हा तसा प्रयत्न तूर्त करू नये.
वारशातून मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे.
धनु लग्नाच्या जातकांना वर्षातून मालमत्ता मिळण्याचा म्हणजे गुरूंचा जेव्हा बदल होईल, धनु लग्नाच्या अष्टमावरनं कर्क राशीतनं गुरु भ्रमण करतील आणि त्यावेळेला ऑक्टोबरच्या नंतर मालमत्ता संपादित होण्याचा मिळण्याचा म्हणजे मुख्य म्हणजे योग आहे, तर तेव्हा त्यांनी प्रयत्न करावा.
आता आपण नातेसंबंधांकडे वळूया. धनु लग्नाच्या लोकांसाठी ऑगस्ट महिन्यात एस्पेशली जे प्रेम संबंधात आहेत त्यांनी या महिन्यात कुटुंबाशी बोलावं का?
काही उपयोग होणार नाही, कारण धनुच्या सप्तम स्थानामध्ये गुरु शुक्र आहे आणि शुक्र हे कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रेमसंबंध होण्याचे कारक आहेत जरी असले तरी पण ते फक्त मीन राशीत जर शुक्र असतील तर तिथे त्या ठिकाणी प्रेमसंबंध होतात, पण अन्यथा हा शुक्र हा प्रेमविवाहाच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. त्यांच्या मुलीच्या आणि त्या संदर्भामधली पुराणातली कथा सर्वांना विदित आहेच. आणि दुसरं असं आहे की कुटुंबाच्या स्थानामध्ये सध्या कुंभ राशीमध्ये राहूंचं भ्रमण असल्यामुळे कुटुंबाशी सुद्धा ते त्यांनी वितुष्ट निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे तूर्त त्यांनी या वर्षी कुठल्याही प्रकारचा असा निर्णय घेऊ नये.
ज्या मुलांसाठी किंवा धनु लग्नांच्या जातकांसाठी अरेंज मॅरेज साठी बघतायत त्यांना काही प्रस्ताव येण्याची शक्यता आहे ऑगस्ट महिन्यात?
धनुराशीचे जातकांना जे विवाह इच्छुक आहे किंवा जे उपवर आहेत याच्यातले ज्यांची वय मर्यादा ही 24 ते 26च्या दरम्यान आहे त्यांनाच ही शक्यता त्यांच्यासाठीच स्थळं उपलब्ध होईल. कन्या असो वा मुलगा असो, वर असो, त्यांनाही उपलब्धता होईल. परंतु 30 वर्षाच्या वरचे जे झालेले आहेत की ज्यांची अद्यापही लग्न झालेली नाही त्यांना धनुच्या अष्टमामध्ये सप्तमेश, धनुराशीचा जो सप्तमेश आहे तो अष्टमातनं भ्रमण करतोय आणि त्याचा अस्त झालेला आहे कारण तो रवीच्या सोबत आहे. तर 15 ऑगस्टच्या पर्यंत तर कुठल्याही प्रकारचं होणार नाही आणि 15 ऑगस्ट नंतरही परत काय राहूचाही प्रादुर्भाव सप्तम स्थानावरती नवपंचम योगाचा असल्यामुळे कदाचित 30 वर्ष वयाची जे अपेक्षा जे जास्त जातक आहेत त्यांच्या म्हणजे अरेंज मॅरेजची संभावना कमी आहे. या ठिकाणी एक विशेषत्वे जर सांगायचं झालं तर मीन राशीमध्ये चतुर्थ स्थानामध्ये गुरु आहे. धनु राशीच्या सप्तम स्थानाचं दशमस्थान गुरु आहे, म्हणजे गुरूंचंच आहे, म्हणजे धनु लग्नाचे स्वामी गुरु आणि सप्तम स्थानाच्या दशमाचे स्वामी गुरु, आणि तिथून धनु राशीच्या धनु लग्नाच्या सप्तम स्थानाच्या दशमावरनं शनींचं भ्रमण सुरू आहे. तर त्या अनुषंगाने इथे फक्त असं आहे की जे गंधर्व ज्याला म्हणतो आपण, म्हणजे आयदर ऑर पत्नी धनु लग्नाचे जातक कन्या किंवा धनु लग्नाचे जातक पुरुष हे यांच्या दुसऱ्या विवाहाच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचे वैदिक हे न होता रजिस्टर मॅरेज होऊन त्यांचे विवाह होण्याची जास्त शक्यता आहे, सर्वांच्या संमतीने आणि या सहभागाने.
आता आपण कौटुंबिक जीवनाकडे वळू. ज्या धनु लग्नाच्या लोकांची, जातकांची ऑलरेडी लग्न झाली आहेत त्यांचे त्यांच्या स्पाऊसशी कसे संबंध असतील?
धनु लग्नाच्या सप्तम स्थानामध्ये गुरु आणि शुक्र आहे आणि धनु लग्नाच्या जातकांच्या सप्तम स्थानावरनं राहूशी गुरु आणि शुक्राचा नवपंचम योग आहे. या ठिकाणी राहू आणि शुक्र हे थोडेसे पापग्रहच आहेत ते, पण तिथे गुरु असल्यामुळे तूर्त आणि धनु लग्नाच्या अष्टमामध्ये भाग्येशाचं भ्रमण सुरू आहे आणि धनु लग्नाचा सप्तमेश हा त्या अष्टम स्थानामध्ये रवीच्या रवीच्या याच्यामध्ये असल्याने 15 ऑगस्ट पर्यंत ही परिस्थिती प्रतिकूल आहे. 15 ऑगस्ट झाल्यानंतर 10 दिवसांनी म्हणजे 25 ऑगस्ट पासून परिस्थिती अनुकूल होईल.
धनु लग्नाच्या लोकांसाठी या महिन्यात त्यांच्या पालकांशी आणि त्यांच्या मुलांशी संबंध कसे असतील?
धनु लग्नाच्या जातकांचे जे पालक आहेत त्यांची धनु लग्नाच्या वर्तमान गोचर ग्रहस्थितीनुसार पाल्यांशी स्थिती थोडीशी विचित्र स्वरूपाची असेल. धनुराशीचा पंचमेश मंगळ हा धनुराशीच्या दशमात आहे आणि दशमातनं शत्रुराशीतनं तो स्वराशीवरती पंचमस्थानात तो पूर्ण दृष्टीने पाहतो. त्यामुळे मुलं सध्या वर्तमानामध्ये पालकांचं ऐकणार नाहीत किंवा ऐकून त्यानुसार कृती करणार नाहीत. ऐकून घेतील पण कृती करणार नाहीत किंवा विशेष महत्त्व आईवडिलांच्या शब्दांना देणार नाही. हीच परिस्थिती ज्येष्ठ झालेल्या पालकांमध्ये पण असेल.
की हे नेहमी यांचीच दखवतात, अशा प्रकारचं वक्तव्य बहुतांशी मोठी जे स्वतः पालक झालेले आहेत अशी धनुराशीच्या जातकांची मुलं सुद्धा त्यांच्या आईवडिलांच्या संदर्भामध्ये अशा प्रकारे वागतील. ही स्थिती त्या मंगळाच्या ह्याच्याप्रमाणे आहे. आणि त्यानंतर देखील म्हणजे याच मंगळांवरती शनींची दृष्टी असल्याने मग स्वतःच्या चुका लक्षात आल्यानंतर आपले पालक व्यवस्थित सांगत होते हे त्यांच्या लक्षात येईल आणि तेव्हा ते त्यांच्या वर्तणुकीमध्ये सुधारतील. पण यासाठी साधारणतः 6 महिन्याचा कालावधी जावा लागेल.
धन्यवाद गुरुजी. याच्यासाठी काही उपाय तुम्ही सांगू शकाल?
हा, जसं मागे एका संदर्भामध्ये लग्नामध्ये मी सांगितलं होतं की धनुराशीच्या पालकांनी संततीने आपलं ऐकावं आणि संततीने आपण सांगितलेल्या शब्दाला मान देऊन त्याप्रमाणे करावं, का त्याच्यात त्यांचं कल्याण हे त्यांना दिसत असल्यामुळे स्वतःच्या वास्तूच्या नैऋत्य दिशेकडील खोलीमध्ये नैऋत्य कोपऱ्यामध्ये त्यांनी काशाच्या वाटीमध्ये रॉक सॉल्ट म्हणजे जाड मीठ भरून ठेवावं आणि त्याचप्रमाणे घरामध्ये सौहार्द राहण्यासाठी आणि पालकांमध्ये आणि संततीमध्ये एकोपा राहण्यासाठी त्यांनी घरात कुलदेवतेच्या उपासना अंतर्गत सप्तशतश्लोकी दुर्गापाठाचं पठण सकाळ संध्याकाळ करावं.
आता आपण भावंडांबद्दल बोलू. धनु लग्नाच्या जातकांचे त्यांच्या भावंडांशी कसे संबंध असतील?
आता धनु लग्नाचे जातकांचे लहान भावंडांचं जे स्थान आहे तिथे शनी आहे आणि मोठ्या भावंडांचं जे स्थान आहे तिथे शत्रू राशीतले मंगळ आहे आणि ह्या दोघांच्याही समसप्तक योगामुळे लहान भावंडांशी आणि मोठ्या भावंडांशी तसे विखुरलेले संबंध असतील. खूप असं भांडणं, वाद वगैरे जरी नसले तरी पण एकमेकांच्या बद्दल कुठल्याही प्रकारचं त्यांचं सहकार्य, सौहार्दता किंवा आपण होऊन काहीतरी आपल्या लहान भावासाठी किंवा मोठ्या भावासाठी करणं या संबंधाची स्थिती नसेल. आणि ही बहुतांश जसं मी आधी सांगितलं की पाल्यांच्या संदर्भातली जसं मी सांगितलं तशीच ही 6 महिन्यापर्यंत ही परिस्थिती राहणार आहे.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आरोग्याकडे वळू. धनु लग्नाच्या लोकांचं आरोग्य ऑगस्ट 2025 मध्ये कसं असेल?
2025 मध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये धनुराशीच्या अष्टमावरनं रवीचं भ्रमण चाल आहे आणि सध्या तिथे बुध पण आहे. 15 तारखेला हे रवी भाग्यस्थानामध्ये जाणार आहे आणि आरोग्यस्थानाच्या दृष्टीने धनुराशीच्या जातकांना उष्णतेचे विकार होण्याची शक्यता आहे, त्वचेचे विकार पण होण्याची शक्यता आहे. कारण अष्टमेशा किंवा अष्टमस्थानाचं अष्टमेश ज्याला आपण म्हणू की ते जे आहे तिथे राहू आहे, त्यामुळे विशेषतः ॲबडॉमिनलच्या लोअर पार्टचे किंवा ॲबडॉमिनल कॅव्हिटीचे काही आजार पण होण्याची शक्यता असल्याने थोडीशी दक्षता घ्यावी.
याच्यावरती काही उपाय करणं गरजेचं आहे?
हो, धनुराशीच्या जातकांनी सध्या म्हणजे विशेषतः धनुराशीच्या जातकांना साखरेचा त्रास आहे, म्हणजे जे वयस्कर आहेत साधारणतः त्यांनी थोडीशी दक्षता घ्यावी, शुगर गोड खाण्यावरती कंट्रोल ठेवावा. आणि ह्यामध्ये असं आहे की राहूचं कारकत्व थोडंसं गुरूंच्या संदर्भामध्ये नवपंचम योगाचं असल्यामुळे गुरूंचा याबाबत परिहारासाठी खूप छान उपयोग होणार असल्यामुळे आणि गुरूंचं अस्तित्व सुवर्णात असल्याने त्यामुळे वसंत कुसुमाकर नावाची जी गोळी आहे ती जे जातक धनु लग्नाचे आहेत, ज्यांचं वय 40च्या वर आहे, त्यांनी किमान ते औषध संध्याकाळी रात्री झोपताना 2 गोळ्या घेणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये जातकांना वाटेल, धनु लग्नाच्या जातकांना वाटेल की ज्योतिष विषयासंबंधांच्या आणि राशीफलाच्या अंतर्गत मी औषधाचा बाबत कसं काय सांगतो आहे किंवा मी काही वैद्यकीय सल्लागार नाही आहे, पण हे औषधही त्यांना घ्यायचं झाल्यास त्यांनी वैद्यकीय सल्ला घेऊन नक्की करावं. हे आयुर्वेदिक औषध आहे आणि याचा काही असा खूप असा नकारात्मक परिणाम होणार नाही. पण विशेषतः ज्योतिषशास्त्राचा याच्याशी संबंध असा आहे की वसंत कुसुमाकर या गोळीमध्ये बहुतांशी सुवर्णाचा अंश आहे आणि राहूच्या संदर्भात असलेले जे द्रव्य आहेत त्यांचा समावेश आहे आणि म्हणजे गुरूंचा आणि राहूंचा हा समावेश आहे. आणि गुरु सध्या धनु लग्नाच्या सप्तम स्थानामध्ये मिथुन राशीमध्ये आहे आणि अष्टम स्थानामध्ये सध्या धनु राशीच्या अष्टमामध्ये बुध आहे आणि म्हणून मंत्रोच्चारातून उपचार आणि मंत्रोच्चारित काही द्रव्यांच्या ह्याच्यावरनं उपचार या संदर्भातील संहितेमध्ये याचा उल्लेख आहे आणि म्हणून याचा थोडासा ज्योतिषशास्त्राशी संबंध आहे.
धन्यवाद गुरुजी. आता जे दाम्पत्य संततीसाठी प्रयत्न करत आहेत, स्पेसिफिकली धनु लग्नाचे कोणी त्यांच्या पैकी असेल तर त्यांच्यासाठी हा महिना कसा आहे?
नवदाम्पत्य जे असतील म्हणजे ज्यांच्या विवाहाकरता धनु लग्नाचे जे वधू किंवा पती किंवा पत्नी यापैकी एक जरी असला आणि ते जर वर्तमानामध्ये त्यांचं म्हणजे नवदाम्पत्य असेल, वर्षाच्या पेक्षा जास्त जर कालावधी त्यांना त्यांच्या विवाहाला झालेला नसेल, 8-9 महिन्यापूर्वीच जर त्यांचा विवाह झालेला असेल तर अशांना मकर म्हणजे मकर राशीच्या संदर्भानुसार म्हणजे अस्थिर धनुचे द्वितीय स्थानाच्या संदर्भानुसार आणि द्वितीय सध्या गुरूंच्या राशीत असल्यामुळे आणि रवीचं भ्रमण 15 ऑगस्ट नंतर भाग्यस्थानावरनं सुरू होणार असल्यामुळे 25 ऑगस्टच्या नंतर त्यांना संततीविषयी काहीतरी चाहूल लागण्याचा दृष्टीने योग आहे आणि अनुकूल योग आहे.
आणि ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांच्या आरोग्यासाठी या महिन्यात काही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे?
धनु लग्नाच्या ज्या जातक स्त्रिया आहेत, ज्या गर्भवती आहे आणि ज्यांना साधारणतः चौथा महिना पूर्ण होऊन पुढे गर्भ प्रगती आहे, तर अशा महिलांनी थोडीशी दक्षता याची घ्यायची आहे की त्यांना सुद्धा देखील हार्मोनिकल थोडासा काहीतरी त्रास होण्याची शक्यता आहे. बुध हा ग्रह त्या अनुषंगाने कारक आहे जो धनु लग्नाच्या अष्टमात आहे आणि धनु लग्नाच्या अष्टमातल्या या बुधाचा मीन राशीतल्या शनीशी नवपंचम योग होतोय गोचरीमध्ये, तेव्हा या स्त्रियांनी शक्यतो थोडं काळजी अशी घ्यायची आहे की त्यांनी जिना उतरताना, जिना चढताना आणि कुठेही हे करताना अवतीभोवतीच्या धक्का कोणाचा लागणार नाही याची काळजी घ्यावी.
धन्यवाद गुरुजी. आपलेही काही प्रश्न असतील तर आपण गुरुजींना विचारू शकता कॉमेंट्समध्ये किंवा आम्हाला पाठवू शकता. धन्यवाद.